नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललोय, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण चेन्नईला आलेलो आहे. चेन्नई म्हणजे आपण आंध्र प्रदेशमध्ये आहे सध्याला. ओके, तर मित्रांनो आज आपण निघालोय श्रीकालहस्तीला. आता इकडे त्याचं वेगळं वेगळं प्रोनाऊन्सिएशन आहे, तुम्हाला जे नाव माहिती असेल ते धरा. आपण श्रीकालहस्तीला चाललोय. ऍक्च्युली मी या आधी पण तिथं गेलेलो आहे, पण मंदिर छान आहे, सो त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण चाललोय. आता आपलं थोडं काम आहे, ते काम आपण करणार, त्यानंतर आपण श्रीकालहस्तीसाठी निघणार आहे. आपल्यापासून एक चाळीस पन्नास किलोमीटर आहे, सो आपण तिकडे निघूयात. आणि आपल्यासोबत आहे ना पार्टनर पण होते आपले, ठीक आहे. ओ होल्ड ऑन, मला बॉटल घ्यायची. तर माझ्यासोबत आहे ना माझे माझ्यासोबत माझे पार्टनर्स पण होते, पण नाही का मी वैतागलोय नेहमी नेहमी स्कीम ऐकून की भाई माझं नाही जमत, तू जाऊन ये. त्यामुळे आपण होप सोडले आता कोणाकडून की सोबत चला वगैरे वगैरे. आपण आपलंच निघालोय. थोड्याच वेळात आपलं काम आपण उरकून घेऊयात आणि थोड्याच वेळात आपण काम उरकून घेऊयात आणि मग आपण पुढच्या दिशेने निघूयात. अण्णा, where is uncle?
हाँ?
Uncle uncle घर पे गए?
Uncle घर के हाँ.
Okay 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 okay
और ten eleven o'clock.
हा ओके ओके. खरंय, इथं तुम्हाला कोणाशी जर बोलायचंय ना तर तुम्हाला
Holiday.
हा what
Holiday today Sunday. Sunday holiday.
no no working yes. असं आहे. जर तुम्हाला ज्यांना इंग्लिश नाही येत ना इथं, त्यांच्याशी तुम्हाला अशीच थुटूक फुटूक इंग्लिश बोलावी लागते. म्हणजे फक्त तेवढा तेवढा वर्ड सांगायचा, त्यांना कळालं तर कळालं. असो, जे ओनर आहेत त्यांना येते म्हणून आपण त्यांच्याशी कम्युनिकेशन करतो. त्यांच्यासोबत काम होतं मला ॲक्च्युली, पण असू द्या. आता थोड्याच वेळात आपण निघतोय, सो बाकीचा अपडेट तुम्हाला भेटतच राहील. तो चलो सुरू करते है. तर मित्रांनो आपलं ऑफिसचं काम संपलेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे श्रीकालहस्तीच्या दिशेने. आपल्याला एक कलिग पण भेटला आहे, सो आपण त्याच्यासोबत बाईकवरती जाणार आहे. चला, बाईक राईड तो वाईब आहे. ठीक आहे, ऊन आहे चाळीस डिग्री सध्याला.
तर आपण निघालोय श्रीकालहस्तीच्या दिशेने, पायी पायी नाही चाललोय, बाईक लावलेली आहे. आणि हा मधला रस्ता आहे, ठीक आहे, श्रीकालहस्तीचा. आणि इथून Srikalhasti पस्तीस किलोमीटर आहे, म्हणजे हा Sriharikota to Sriharikota to Srikalahasti road आहे आणि एक पस्तीस किलोमीटर अंतर आहे. तर चला जाऊयात, पोहोचल्यावरती आपण मंदिराचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, कोपराच्या ढोबरापासून तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आज या चाळीस डिग्रीच्या कोवळ्या उन्हामध्ये आपण निघालो होतो श्रीकालहस्तीला. तुम्ही केलेल्या आतापर्यंतच्या पापांचं प्रायश्चित करायला आपण तडफडणार होतो श्रीकालहस्तीला. मित्रांनो, आपण श्रीकालहस्तीला आलेलो आहेत. आता इथं कसं आहे, आतमध्ये बॅग वगैरे काहीच अलाउड नाही आहे, मोबाईल पण अलाउड नाही आहे. सो आपण सगळ्या गोष्टी इथं ठेवतोय. मी आल्यावरती तुम्हाला मंदिराची माहिती देईल, थोडक्यात सांगेल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी. आता आपण मंदिरात चाललोय, सो मोबाईल वगैरे इथं ठेवून चाललोय. तर मित्रांनो, सॉरी, तिथे मोबाईल अलाव नव्हता म्हणून मला नाही शूट वगैरे आतला आतला घेता आला. ठीक आहे, बाहेरचा शूट वगैरे घेतला, आतला शूट नाही घेता आला. आणि आता रूमवरती आलोय, घामाने पूर्ण हाल झालेले आहेत, गरमीने हाल झालेले आहेत. मी एक वेळ फ्रेश होतो, त्यानंतर तुम्हाला पूर्ण सारांश सांगतो. तर मित्रांनो, मी आलेलो आहे श्रीकालहस्तीवरून. ठीक आहे, पहिली गोष्ट, उन्हाने जास्त घायाळ झालो होतो, त्यामुळं मी येऊन पहिले आंघोळ केली आणि आता मी तुम्हाला मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. Srikalhasti मंदिर जे आहे हे आंध्र प्रदेशमध्ये येतं. तिरुपतीपासून चाळीस किलोमीटर अंतरावरती Srikalhasti मंदिर आहे. हे आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवरती येतं, जी तमिळनाडूची बॉर्डर आहे, या बॉर्डरवरती हे मंदिर येतं. ठीक आहे, Srikalhasti मंदिर जे आहे हे शिवशंकराचं मंदिर आहे. शिवशंकराचं म्हणजे वायू रूपात जे अवतार होता त्या अवताराला त्यांनी श्रीकालेश्वर असं नाव दिलेलं आहे आणि त्याच्यावरूनच त्याचं नाव Srikalhasti असं पडलेलं आहे. Srikalhasti जे मंदिर आहे याच्या तुम्हाला सात ते आठ दंतकथा मिळतील. प्रत्येक कथेनुसार या मंदिराचा वेगळा वेगळा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायला मिळेल. पण असो, तो दंतकथाचा भाग राहिला. एक मंदिराचा उल्लेख सांगतो मी तुम्हाला. पाचव्या शतकामध्ये या मंदिराचा उल्लेख झालेला आहे. पाचव्या शतकामध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. जो मंदिराचा आतला गाभारा आहे तो गाभारा पाचव्या शतकात बांधलेला आहे असा उल्लेख आहे. साऊथमध्ये चोळ साम्राज्य होतं. चोळ साम्राज्याचा जो पहिला राजा होता राजेंद्र चोळ, त्याने अकराव्या शतकामध्ये त्या मंदिराचं बांधकाम केलेलं. त्यानंतर पंधराव्या शतकामध्ये त्या मंदिराची बाहेरचा जो सभा मंडप आहे, मोठा मंडप, तो मंडप बांधण्यात आला. त्या मंडपाला शंभर खांब आहेत. त्या शंभर खांबांवरती तुम्हाला उत्कृष्ट असं कोरीव काम वगैरे दिसेल केलेलं. त्यानंतर तमिळ भाषेमध्ये ते म्हणजे त्यावेळी जी भाषा या भागात होती त्या भाषेमध्ये तुम्हाला पूर्ण उल्लेख दिसेल. पूर्ण शिलालेख त्या भिंतींवरती लिहिलेले आहेत आणि पुरातन वास्तू एवढी सुंदर जपलेली आहे या लोकांनी आणि तिथली जी स्वच्छता आहे ह्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण भरपूर कोरीव काम आणि भरपूर उत्कृष्ट काम आहे, पण इकडं तुम्हाला जी स्वच्छता बघायला मिळते ना मंदिरांच्या ठिकाणी ती वेगळ्याच लेवलला आहे. साऊथच्या तुम्हाला नाईन्टी पर्सेंट मंदिरामध्ये असं दिसेल की जिथं मोबाईल अजिबात अलाउड नाहीये. त्यामुळं मला आतला शूट नाही घेता आला. मी बाहेरूनच महाद्वार वगैरे जे आहे मी त्याचा शूट घेतलेला. त्यामुळं मला सुद्धा थोडं वाईट वाटतंय की आतला शूट घेता यायला पाहिजे होता. पण असो, त्यांनी त्यांचं मंदिर प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हसीसाठी त्यांनी केलेलं असावं, हा त्यांचा विषय राहिला. पण अशा प्रकारे आपलं श्रीकालहस्तीचं दर्शन झालेलं आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही साऊथला याल किंवा आंध्र प्रदेशमध्ये जेव्हा कधी याल ना, एक वेळा अवश्य भेट द्या. उत्तम असं मंदिर आहे आणि उत्कृष्ट असं बांधकाम आहे मित्रांनो, एकदम भारी कोरीव काम आहे. तर असंच आहे, आपण आणखी जेवढे दिवस इकडे राहणार तेवढं आपण एक्सप्लोअर करूयात. आजूबाजूला इथे एक तडा म्हणून गाव आहे, तडाजवळ एक वॉटरफॉल आहे, तिथं सुद्धा आपल्याला जायचं आहे. श्रीहरिकोटा तर आपलं झालेलंच आहे, जसं आपल्याला वेळ मिळेल आपण तसं एक्सप्लोअर करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.